नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण हे लाईव्ह पाहतोय आटपाडी तालुक्यातील लिंगीवरे या गावातून. मंडळी, या गावामधील लिंगीवरे गावातील शेतरस्ता जो होता तो जवळजवळ 15 वर्ष झालं बंद होता आणि आज त्या रस्त्यानं मोकळा श्वास घेतलेला आहे. जवळजवळ कालपासून हा रस्ता सुरू करण्यासाठी प्रशासनाचे अधिकारी पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी हजर होते आणि आज हा रस्ता खुला झालेला आहे. येथील शेतकऱ्यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण बोलूया त्यांच्याशी. काय सांगाल, किती वर्षांपासून हा रस्ता बंद होता आणि आज सुरू झाला आहे?
जवळजवळ 15 वर्षापासून हा रस्ता बंद होता आणि त्याचा निकाल लागून जवळजवळ 12 वर्षे झाली.
हां, मोठ्यानं बोला. हां.
पण काही गोष्टींमुळं हा रस्ता हां
हां हां हां
2013चा निकाल आहे.
हां 2000चा 13चा निकाल आहे.
हां
पण काही गोष्टीमुळे, काही अडचणीमुळे, म्हणजे काही लोकांच्या याच्यामुळं, म्हणजे राजकारणामुळं हा रस्ता अडवला गेलेला होता.
हां
आता तो आमच्या वयस्कर वडीलधाऱ्या माणसांनी एक दोघा चौघांनी 24 तास पाठलाग करून तो रस्ता आज पूर्णत्वास नेलेला आहे.
आणि आज तो सुरू झाला. हां, नक्कीच.
हां,
काय सांगाल, हा रस्ता आज सुरू झाला आहे, तुम्ही शेतकरी आहे इथलं, काय सांगाल?
नाही, हे रस्ता चालू झाल्यामुळं बऱ्याच लोकांचं म्हणजे ये जा बऱ्याच लोकांना येणं जाणं थांबलेलं होतं इकडून जाण्यासाठी.
हां. हं.
ते आता मोकळा श्वास घेतल्यासारखं झालं त्या लोकांना आता.
हं, हं, हं. काय अडचण येत होती तुम्हाला?
शेतात जाण्यासाठी रोडच नाही ना इथून.
हां
जरी बाबा पाणी कशाला लावलेलं, जर रानात भिजवायला काय जायचं झालं तर जायला मोकळा रस्ताच नाही.
हां. बर.
त्याच्यामुळं आज धान्य घेऊन सुद्धा येता येत नव्हतं, एवढी अडचण होती.
शेतामध्ये पिकवलेलं धान्य जे आहे ते हं.
आता
कसं आणत होता तुम्ही?
हे काय ह्याच्या त्याच्या रानातूनच असंच.
हं, हं.
प्रत्येकाच्या शिव्या खावं लागत होते ना.
नक्कीच. तर तुम्ही बघू शकताय हा रस्ता जो आहे अखेर 15 वर्षापासूनचा रस्ता खुला झालेला आहे. येथील शेतकरी आनंदात आहेत. आपण हा पूर्ण रस्ता बघूया. तर बघू शकता लिंगीवरे गावातील आटपाडी तालुक्यातील हा रस्ता शेत रस्ता आहे आणि बऱ्याच दिवसापासून हा रस्ता बंद होता. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल, अनेक वर्षापासून बंद असलेला रस्ता आज अखेर सुरू झाला आहे, काय भावना आहेत?
भावना अशा की गेली 15 वर्ष झालं आम्ही रस्त्यासाठी वणवण केली, <clears throat> वणवण झाली आमची रस्त्यासाठी.
हं, हं,
अहोरात्र आम्ही कशी घेतलं.
हं,
आम्हाला आमचे पडळकर बंधू गोपीचंद पडळकर आमदार, ब्रह्माशेठ पडळकर आणि मानचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून आम्हाला रस्त्याला आज दिलासा मिळाला आहे.
हं, हं,
त्यांच्या प्रयत्नामुळे आम्ही आज ही रस्ता खुला करण्यात येतोय.
हं, हं. नक्कीच. काय किती फूट आहे रस्ता, काय सांगाल हा?
10 फूट रस्ता, इकडून 5 फूट घेतला आणि इकडून 5 फूट घेतला, 10 फूट रस्ता घेतला आहे.
हं. या रस्त्यामुळं अनेक दिवस तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागत होता. काय काय अडचणी येत होत्या?
भरपूर आम्हाला इथून विहिरी मोटर जळली तर खांद्यावर मोटर घेऊन यायला लागत होतं आम्हाला.
हं.
आणि आज या एवढ्या रस्त्यासाठी 6 किलोमीटर एक्स्ट्रा आम्हाला जायला लागत होतं.
हां. हं, हं, हं.
असं
आणि काय सांगाल, हा रस्ता कशामुळं अडवलेला होता, कशामुळं बंद होता?
हा रस्ता ही राजकीय षडयंत्रानं रस्ता अडवलेला होता ना.
बर.
ह्या
हं, हं. नक्कीच. तर आपण बघूया पूर्ण रस्ता. तर अशा प्रकारे हा अखेर अनेक वर्षापासून बंद असलेला रस्ता आज सुरू झालाय. आपल्याला शेतकरी भेटलेत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, किती वर्षापासून हा रस्ता बंद होता आणि आज सुरू झाला?
आमचं नवस नवस होता, वनवासच भेटला 13 वर्षाचा.
13 वर्ष.
13 वर्षाचा वनवास निघाला.
हं, हं, हं.
बऱ्यापैकी आम्हाला गोरेभाऊ आणि आपले
हं. हं. हं.
पडळकर बंधू यांच्या आशीर्वादानं आमचं बऱ्यापैकी काम झालं आहे.
हं.
आणि दुसरं असं तहसीलदार मॅडमनी बऱ्यापैकी सहकार्य केलं.
हं, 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 हं.
आता बऱ्यापैकी आपण रस्ता क्लिअर केला आज.
हं, हं. हं, हं, हं. तुमचं नाव सांगा आणि
माझं नाव अगतराव खांडेकर, लिंगीवरे सरपंच, माजी सरपंच.
हं. हं. बर. हं, हं, हं. काय अडचण येत होत्या ह्या रस्त्यामुळे तुम्हाला अगोदर?
या रस्त्यामुळे आम्हाला 5 किलोमीटर जायची वेळ आलेली.
हं.
आता बऱ्यापैकी आम्ही 1-1.5 किलोमीटरमध्ये जाऊ शकतो इथे आमच्या स्पॉटला.
हं, हं, हं. नक्कीच. कालपासून आज 2 दिवस हा रस्ता खुला करण्यासाठी इथलं प्रशासनाचे अधिकारी होते, पोलीस बंदोबस्त होता.
बऱ्यापैकी प्रशासनाने तसं बऱ्यापैकी सहकार्य केलं काल आम्हाला.
हं.
प्रशासनाच्या बाबतीत आम्ही तसं त्यांचं अभिनंदन करतो. काल वेळेत आम्हाला येऊन त्यांनी चांगलं सहकार्य केलं आहे.
हं. हं, हं, हं. नक्कीच. तर हा रस्ता आपण बघूया, किती फुटाचा पूर्ण रस्ता आहे हा?
10 फुटाचा रस्ता केला आपण.
अच्छा.
हो.
आणि लांबीला?
लांबीला साधारण 1.5 किलोमीटर आहे.
अच्छा.
पण ज्या शेतकऱ्यांनी अडचण दिलेली होती त्या शेतकऱ्यांच्यातनं आपण फक्त एक 700 फूट आलो आहे बाहेर.
बर.
700 त्या शेतकऱ्यांनीच अडवणूक आमची बऱ्यापैकी केल्यामुळं आम्ही वंचित रस्त्याच्या बाबतीत बऱ्यापैकी त्रास भोगला.
हं. हं, हं, हं.
आता त्याचं थोडंसं आम्हाला आज ह्या रस्त्यामुळं समाधान झालं आहे बऱ्यापैकी.
हं. नक्कीच. तर बघू शकता हे दृश्य आहे थेट आटपाडी तालुक्यातून. बोला बोला. हं.
आम्हाला माण खटावचे आमदार विद्यान महाराज राज्याचे
हं. हं.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, आदरणीय ब्रह्माशेठ पडळकर यांनी आम्हाला लाखाचं सहकार्य केले आणि आम्हाला प्रशासनाने एवढे मदत केली की आटपाडी तहसीलदार मॅडमने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. योग्य ते आपले प्रशासन काम व्यवस्थित झालेलं आहे.
नक्कीच. तर अतिशय आनंदी आणि समाधानी झालेले आहेत शेतकरी त्यांच्या
15 वर्षाचा वनवास पिटलेला आहे आमचा. ह्याच्या रस्त्यासाठी आम्हाला हो रात्र कशी करायला लागले. मोटर जळली विहिरीतली तर आम्ही 2-2 किलोमीटर डोक्शा मोटर आणले.
नक्कीच. तर हा रस्ता आपण पूर्ण बघूया. नमस्कार. किती वर्षातनं रस्ता सुरू झाला?
ते तसं 19 वर्ष झाली, 18 वर्षे, पण आता ही 13व्या वर्षात चालू केला.
13 वर्ष झाली.
13 वर्ष झाली.
काय सांगाल, काय भावना आहेत? म्हणजे ह्या रस्त्यामुळे तुम्हाला काय काय अडचण येत होत्या?
भरपूर त्रास होत होता, भरपूर त्रास होत होता, पण त्याला काय पर्याय नव्हता ना, कारण आमचं एकमेकाचे विचार एकमेकाला जुळत नव्हतं. आता आपला आज एकमेकाला विचार जुळला, आपला रस्ता निघाला, असं झालं.
नक्कीच. आता तुम्हाला शेतातनं ने आण करण्यासाठी, धान्य आणण्यासाठी अडचण होत होती, आता शेतरस्ता खुला झाला.
शेतरस्ता खुला झाला आणि आमच्याबरोबर सगळी शेतकरी सुखी झाली.
सगळी किती शेतकऱ्यांना अडचण होती?
जवळजवळ तसे 42 शेतकरी आहेत.
42 शेतकरी.
हां.
अच्छा.
ह्या रस्त्यावरून जाणारी 42 शेतकरी आहेत.
पहिला रस्ता होता परंतु
पहिला रस्ता होता, परंतु काहीतरी अनातानीनं अडचणीनं स्थगित झाला होता.
अडचण. अच्छा. तुम्हाला प्रशासनानं सहकार्य केलं आणि इथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा सहकार्य केलं.
हो, सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी सहकार्य.
तुमचं नाव सांगा.
हिरालाल गपूर मुलानी, लिंगवरे.
लिंगीवरे. नक्की, धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता या दोन्ही बाजूला हा 10 फुटाचा रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला यांनी खुणा केलेल्या आहेत, डांब रवलेले आहेत. आणि असा किती किलोमीटर रस्ता आहे पूर्ण?
1.5 किलोमीटर आहे आता तो आपण तयार करतोय, पण अडचणीचा आपल्याला साधारण 700 फूट होता रस्ता.
दीड किलोमीटर. अच्छा. तर अखेर 15 वर्षांनी हा रस्ता खुला झाला आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान दिसते.
लाईन आउट करून सगळं व्यवस्थित झालंय.
कालपासून 2 दिवस या ठिकाणी प्रशासनाने सहकार्य केलं, पोलीस बंदोबस्तात शेतकऱ्यांनी देखील सहकार्य केलं आणि अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा रस्ता आज आता सुरू झालेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय आटपाडी तालुक्यातून लिंगीवरे गावातून शेत रस्ता होता आणि हा आज अखेर सुरू झालेला आहे.
ड्रायव्हर कुठं आहे?
ड्रायव्हर तर कडे जाते. ओ ड्रायव्हर,
मशीन घेऊन या, मशीन आणा.
इकडे आता चालू इकडे.
शेवटच्या पॉईंटला जावा.
तिकडून जायचं आता घेऊन, तिकडून डांबर घेऊन यायचं आता, म्हणजे परत रोडवर मशीन चालू झालं ना.
काय बोलायचं आहे?
नाही नाही, काय बोलतो.
तर मंडळी, हे लाईव्ह आपण इथंच थांबवतोय. बाबा, रस्ता चालू झाला, काय काय वाटतंय आता?
आता 18 वर्ष झाली की.
किती वर्षापासून बंद होता? 18 वर्ष झाली.
हो, आता बंद झाला होता ते आता चालू झाला.
हां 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 हां
समाधान झालं. चांगलं केलं माणसाने.
चांगलं केलं.
होय, सगळ्यांनी आपलं केलं, मेळाने झालं.
नक्कीच आनंद दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर.
हो, आनंद झाला आता सगळाच.
आनंद झाला.
होय होय.
काय अडचण लई येत होत्या?
अडचण म्हणजे काय राव, जायला आता 18 वर्ष झालं आम्हाला वाट नाही.
अच्छा.
आमची रानं वर आहे ती त्या शेंड्याला वाटच नाही जायला, काय करायचं मग आता.
बर. अच्छा.
ते आता समाधान झालं.
हां हां हां.
होय होय.
कसा कसा झाला काय सांगताल? 10 फुटात 10 फूट रुंद रस्ता आहे आणि लांबीला 1.5 किलोमीटर आहे, यामुळे किती शेतकऱ्यांचं भलं होणार आहे?
हो हो हो. इथं जवळजवळ 45 ते 50 शेतकऱ्याच भर होणार आहे ह्या वाटेने जाणार इथे कुटुंब.
होय. हां, कुटुंब.
हो, 45 ते 50.
आतापर्यंत कुठनं येत होते शेतकरी?
लांब हेलपाडा घालून त्या देवळाकुंड येत होती.
हम्म.
ते आमचं तिकडं गोयाबाई देवळा तिकडून वरून माळाने येत होती.
हम्म, हम्म, हम्म,
पण आता लई चांगलं झालं, आता समाधान वाटायला लागलं बघा आज.
हम्म, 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 हम्म. नक्कीच नक्कीच.
हां, धन्यवाद.
धन्यवाद. ओके. तर मंडळी धन्यवाद. हा रस्ता शेतकऱ्यांसाठी खुला झाला, शेतकऱ्यांनी आवर्जून सांगितलं होतं आणि हे वार्तांकन मी आता करतोय, आता बंद करतोय. हे दृश्य पाहतोय आपण आटपाडी तालुक्यातील लिंगीवरे गावातून. लिंगीवरे गावातील शेतकऱ्यांचा जवळजवळ 15 ते 18 वर्ष झालं रस्ता बंद होता आणि आज शेतकऱ्यांनी पाठपुरावा केला, प्रशासनाने सहकार्य केलं आणि पोलीस बंदोबस्तात कालपासून आजपर्यंत हे काम सुरू होतं आणि आज अखेर रस्ता सुरू झाला आहे. धन्यवाद.